आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रामजी मंगल कार्यालय सटाणा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार दिलीप बोरसे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी रौंदळ हे होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार दिलीप बोरसे यांनी कॉलेजमधील काही घडलेले किस्से सांगून उपस्थितांना चांगलेच हसवून आपल्या जुन्या दिवसांची आठवण करून दिली. कॉलेजमधील स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असताना शिवाजी अप्पांसारख्या विद्यार्थ्याने सांगितल्यावरून वडिलांच्या सहीच्या जागी बाहेरून एका विद्यार्थ्याचा अंगठा घेऊन फॉर्म जमा करायला गेलो असता तत्कालीन प्राचार्य ब्राह्मणकर यांनी विचारले की तुझे वडील कुठे आहेत, त्यांना घेऊन ये तरच फॉर्म स्वीकारला जाईल. तेव्हा माझ्या समोर अडचणच निर्माण झाली की आता करायचे काय. तेव्हा मी सटाणा येथे राहणारे माझे काका यांना कॉलेजला घेऊन आलो आणि प्राचार्यांसमोर वडील म्हणून उभे केले. तेव्हा कुठे माझा स्कॉलरशिपचा फॉर्म स्वीकारण्यात आल्याची आठवण त्यांनी यावेळी सांगितली. सभागृहात एकच हशा पिकला. मालेगाव येथील विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनीही यावेळी माजी विद्यार्थ्यांना संबोधित केले. अनेक प्राध्यापकांनी यावेळी जुन्या आठवणींना उजाळा दिला. कॉलेज जीवनातून आपल्या राजकारणातील काही धडे शिकता आले. जीएसच्या निवडणुकीतील काही किस्से कथन केले. तेथूनच माझ्या राजकारणातील प्रवासाला नवीन दिशा मिळाल्याचे सांगून आज राजकारणात आणि समाजकारणात यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे सांगून सर्व जुन्या मित्रपरिवारांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंत सूर्यवंशी यांनी केले तर आभार प्रदर्शन शफीक शेख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय पवार, नथू पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विनायक माळी, अमृत दळवी, अमृत देवरे, बारकू पवार, आर वाय मामा, प्रवीण देवरे, विलास काकडे, अरुण देशपांडे, भरत सोनवणे, प्रताप सोनवणे, सुभाष आहिरे, अभय आहिरे, नंदू आहिरे तसेच महिला माजी विद्यार्थ्यांनी कल्पना मोरे, उषा कापडणीस, पुष्पा रौंदळ इत्यादी मोठ्या संख्येने हजर होते. राष्ट्रगीताने व पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.